कोपरगाव शहरातील सावरकर चौकाजवळ रविवारी संध्याकाळी एक धक्कादायक प्रकार घडला. स्कूटीवरून जात असलेल्या पती पत्नी व त्यांच्या लहान मुलीला मोकाट जनावराने जोरदार धडक दिली. या अपघातात स्कूटी चालक राहुल चौधरी यांचा हात फ्रॅक्चर झाला असून पत्नी व मुलगी जखमी झाले आहे. या घटनेमुळे नागरिकांत संतापाची लाट पसरली आहे. जखमी झालेले राहुल चौधरी हे कोपरगाव न्यायालयात वरिष्ठ लिपिक पदावर कार्यरत असून त्यांची पत्नी आणि लहान मुलगी यांच्यासोबत ते स्कूटीवरून जात असताना अचानक मोकाट जनावर रस्त्यावर धावत आले आणि त्यांच्या स्कूटीला जोरदार धडक दिली. या अपघातात राहुल चौधरी आणि त्यांच्या पत्नीच्या हाताला गंभीर दुखापत झाली, तर लहान मुलीला किरकोळ जखम झाली आहे. सावरकर चौकातील स्थानिक दुकानदारांनी मदतीला धावत उपचारांसाठी तिघांनाही तातडीने रुग्णालयात घेऊन गेले. न्यायालयाच्या कर्मचाऱ्याचा अपघात झाल्याचे समजताच रुग्णालयाबाहेर न्यायालयीन कर्मचाऱ्यांनी गर्दी केली होती. शहरात वाढत्या मोकाट जनावरांच्या समस्येकडे वारंवार लक्ष वेधूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना न केल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. नगर परिषदेने त्वरित मोकाट जनावरांचा बंदोबस्त करून नागरिकांचे सुरक्षिततेसाठी पावले उचलावीत अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. मागील काही दिवसांपूर्वी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी आणि आरोग्य निरीक्षक यांनी शहरातील मोकाट जनावरे पकडण्याची मोहीम सुरू केली, मात्र ती अर्ध्यावरच सोडण्यात आली. त्यामुळे नागरिकांची ही समस्या पाहता नगर परिषद प्रशासन सर्व प्रकारचे मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यासाठी पुढे काय पावलं उचलणार याकडे कोपरगाववासियांचे लक्ष लागले आहे.
माझं नाव राहुल सुभाष चौधरी. आज संध्याकाळी मी छोट्या पुलावरून कोपरगाव गावात येत असताना रसराज मेडिकलच्या समोर चौकामध्ये अ, दोन मोकाट सांड अ, लढाई करत होते. त्या लढाईमध्ये अचानक ते आमच्या अंगावर आले. आम्ही गाडीवर होतो, माझं कुटुंब आणि मी. त्यांनी एकदम जोरात धडक दिली. त्या धडकेमध्ये आम्ही जवळपास चार ते पाच फूट लांब फेकलो गेलो. त्याच्यामध्ये मला आणि माझ्या पत्नीला जोरात मार लागलेला आहे. माझा हात पूर्णपणे फ्रॅक्चर झालेला आहे. तर या मोकाट जनावरांचा बंदोबस्त नगरपालिकेने करावा अशी मी विनंती करतो. धन्यवाद.